पंढरपूरची आषाढी वारी करकंबमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भरते. आज करकंबमध्ये 2 ते 3 लाख वारकरी येतात. निवृत्तीनाथ, एकनाथ महाराज, निळोबा काका, शनी महाराज अशा विविध मोठ्या संतांच्या पालख्या येतात. त्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे सर्व कर्मचारी गेल्या 8-10 दिवसापासून परिश्रम घेऊन लाईटची चांगली सेवा देण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आपण हे पाहत असाल, हा डीपी 100चा होता, तर अधिकारी आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी इथली वाढती मागणी लक्षात घेता 200चा डीपी करून तिथल्या भागाचा प्रश्न संपवलेला आहे. यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी ते 24 तास इथे उपलब्ध आहेत.
नमस्कार. तर पंढरपूरची जी आषाढी वारी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात म्हणता देशामध्ये सुद्धा फेमस आहे, पूर्ण संपूर्ण परिचित आहे. तर त्याचा प्रभाव आपल्या करकंबमध्ये सुद्धा असतो. आज करकंबमध्ये 3-4 लाख भाविक आज मुक्कामी आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण सुद्धा महावितरण कंपनीने ही सप्लायची विद्युत पुरवठ्याची संपूर्ण तयारी केली आहे की जेणेकरून कुठलाही विद्युत पुरवठा खंडित होऊ नये, त्याचप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकारसुद्धा घडू नये, त्यासाठी आपल्या टीम्स सगळीकडे तयार आहेत, तैनात आहेत पूर्ण. तर कुठल्याही प्रकारची कुठल्याही ग्राहकाची किंवा कोणाची वारकऱ्यांची गैरसोय होता, सगळीकडे विद्युत सप्लाय पुरवठा एकदम सुरळीत चालू आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एकदम तयारीनिशी सज्ज आहोत सगळे, काय अडचण नाही. पंढरपूर विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील साहेब तसेच उपकार्यकारी अभियंता पटणकर साहेब, Karkamb शाखा कार्यालयाचे सहाय्यक अभियंता श्री राकेश मुंजुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सीताराम लोखंडे लाईनमन आणि इतर आमची सर्व टीम ही एकदम दक्षपणे कार्यरत आहे सध्या करकंबमध्ये, जेणेकरून कुठलाही लाईट वीज पुरवठ्यासंदर्भात तक्रार येऊ नये म्हणून एकदम छानपैकी काम चालू आहे सगळं.